चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण हे जसे महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक आमदार म्हणून ओळखले जातात, तसेच आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो याच भावनेने आपल्या मतदारसंघात ते अनेक विधायक उपक्रम राबवताना दिसून आलेले आहेत. मतदारसंघातील हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, आपल्या भागातील पैलवानांना मानधन देत त्यांना प्रोत्साहन देणे, गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे असे उपक्रम राबवित आले आहेत. तसेच आपल्या मतदारसंघातील हजारो नागरिकांना, आबालवृद्ध भाविकांना मागील 4 वर्षांपासून स्वतंत्र रेल्वे बुक करून पंढरीची वारी घडवीत आलेले आहेत. यावर्षी त्यांनी जवळपास 8,000 विठ्ठल भक्तांना विठ्ठल दर्शन घडवण्यासाठी 2 रेल्वे बुक केल्या असून 6 जुलै आणि 8 जुलै अशा 2 फेऱ्या केल्या जाणार आहेत. आज सकाळी आमदार मंगेश चव्हाण सपत्नीक हजारो भाविकांसोबत प्रवास करीत पंढरीत दाखल झाले. भाविकांची पिण्याच्या पाण्यापासून नाश्ता, जेवण, आरोग्य यासह सर्व व्यवस्था आमदार मंगेश चव्हाण हे करीत आलेले आहेत. आमदार मंगेश चव्हाण यांच्या कुटुंबात पंढरीच्या वारीची परंपरा असल्याची माहिती आज त्यांनी माध्यमांना बोलताना दिली. त्याचबरोबर या आपल्या मतदारसंघातील हजारो भाविकांना श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरीची वारी घडवण्यात जे अलौकिक समाधान लाभते त्याची महती वर्णन केली. तर त्यांच्या समवेत आलेले अनेक पदाधिकारी आणि भाविकांनीही आपल्या भावना व्यक्त करताना चाळीसगावचे आमदार म्हणून मंगेश चव्हाण करीत असलेल्या अनेक विधायक कार्यांची माहिती दिली.
नाही, खरं तर उद्देश असा का उद्देश म्हणून नाही आहे, तो संस्कार आहे. अगदी मी 2-3 वर्षाचा असताना आईवडिलांच्या खांद्यावर इथं पंढरपूरला ते मला आणायचे. त्यावेळेस शेतकरी परिवारातनं असल्याने त्यांची परिस्थिती तशी होती म्हणून त्यांनी ते संस्कारच माझ्यावर रुजवले आणि आज चाळीसगावचा तालुक्याचा आमदार होण्याचं जबाबदारी मला मिळाली. त्यासोबत त्या जबाबदारीचं भान ठेवून तर काम करणं ते माझं क्रमप्राप्तच आहे, परंतु ज्या संस्कारात मी वाढलो आहे त्या संस्काराला पुढे नेणं, अनेक मायबाप जनतेला या विठुरायाच्या चरणी त्यांना आणून ते दर्शन घडवणं, मला असं वाटतं की हे एक वेगळा आनंद माझ्यासाठी आहे आणि त्या संस्काराच्या शिदोरीतून तो आनंद वाटण्याचा मी प्रयत्न करतो.
राज्य शासनाने यावर्षी दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान जाहीर केलं. याचबरोबर सरकार वारकरी संप्रदायांच्या बाबतीत अतिशय सकारात्मक निर्णय घेताना दिसून येत आहे. आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात. कोरोना काळामध्ये आपण सर्वसामान्य जनतेला गैरवर्तणूक करणाऱ्या अनेक अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याचे चित्र महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यात पंढरपुरातही तुमची त्यामुळे खूप मोठी चर्चा झाली होती. आता मात्र आपली पंढरपुरात चर्चा होते की इतक्या मोठ्या संख्येने आमदार साहेब भाविकांना घेऊन इथे येत आहेत. भाविकांच्या पंढरपूरकडून आणि पांडुरंगाकडून फक्त एकच अपेक्षा असतात की सदा माझे डोळे जोडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. या भाविकांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आपणास काय वाटतं?
नाही, खरं तर बघा, त्यांचा आनंद हा कशातही आपण त्याचं मोल कशातही होऊ शकत नाही. जे भाविक आमच्यासोबत आलेत, हे महाराष्ट्राचं अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठुमाईच्या दर्शनाला जेही लोक येतात, चंद्रभागेच्या तीरी एखादी डुबकी घातली आणि नंतर त्या विठुरायाला त्याच्या चरणी नतमस्तक झालं तर जीवन सार्थकी झाल्याचा सर्वोच्च आनंद बऱ्याच भाविकांना इथं मिळतो. मी आमदार होण्याच्या अगोदरपासून परंपरा चालू केली. अनेक लोकांचं स्वाभाविक असतं की राजकारण म्हटलं की मतेमतांतरे होतात आणि ते माझ्यावर त्यावेळेस की बाबा राजकारणासाठी चालू असेल कदाचित ती वारी, परंतु आज ती मी आमदार होण्याच्या अगोदरपासून तर आज आणि पुढेही अगदी जो संस्कार आमच्या परिवारात आहे तोच पोरांना आपण पुढे सांगून ही वारी अखंड चालू ठेवावी. लोक कमी अधिक होतील परंतु ही वारी अखंड चालू ठेवावी हा आमच्या परिवाराचा हा तर मानस आहेच, परंतु चाळीसगाव तालुक्याची जनतेचा माझ्यावर तेवढा विश्वास देखील मला या बाजूने या जास्त जाणवतो की अगदी 2 दिवस कुठे बाहेर जायचं म्हटलं तर कोणाच्या भरोश्यावर जायचं अशी परिस्थिती निर्माण होते. परंतु आम्ही साधं एक नोंदणी चालू केली तर हजारो भाविक की बाबा आपल्याला पांडुरंगाला घेऊन जाणारा आपला हा छोटासा कार्यकर्ता म्हणून लोक येतात आणि त्या लोकांचा विश्वास त्यांच्या चेहऱ्यावर इथं दिसतोय. ही वारीची परंपरा गेल्या शतकोत्तर परंपरा जी महाराष्ट्रातनं इथं चालू झाली, तिला कोणी मालक नाही, तिचा कोणी चालक नाही, लोक येत राहतात, ती वारी होत राहते. अशीच वारी चाळीसगावची पुढे घडेल हाच आमचा संकल्प आहे.
मग आपल्या भागातील नागरिकांच्या हितासाठी काय साकडे घाला?
हेच की इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, नुसतं बोलून नाही तर कृतीतनं झालं पाहिजे. अगदी महाराष्ट्रातले काही ठराविक तालुके दुष्काळ ह्यावेळी जाहीर झाले, त्यात आमचा चाळीसगाव तालुका झाला, परंतु तो दुष्काळ झाला नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या बांधावर पाणी गेलं पाहिजे आणि पाणी जर मुबलक झालं तर तेही मला असं वाटतं की शेतकरी दुसरं काही मागत नाही आणि तेच पांडुरंगाला साकडं घालणार आहे की मी तर बाबा मला परमेश्वराने तर भरभरून दिलं आहे, परंतु माझ्या तालुक्याला देखील सुखी ठेवावं, समृद्ध ठेवावं, त्यांचं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो, हेच मी पांडुरंगाला प्रार्थना करणार आहे.
वारकरी संप्रदाय हा
पहिल्यापासून आपण पाहत आलेलो आहे. आता काही लोकांनी त्याला जातीय रंग दिला असेल तर त्यांचं राजकीय पोळी भाजण्यासाठी मला असं वाटतं की मी या चंद्रभागेच्या तीरी आणि या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या या चरणी कुठल्याही राजकीय विषयावर मला भाष्य करायचं नाही आहे. मी आज इथं फक्त आणि फक्त या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासाठी 365 दिवस हे राजकारणासाठी मोकळे असतात. आजच्या दिवस तरी मला राजकारणावर तुम्ही काही बोलायला नका, एवढीच तुम्हाला विनंती.
गाव आमचे मंगेश दादा आमदार आहेत. प्रत्येक वर्षाला हर एक नवीन नवीन वारी आणतात ते प्रत्येक वर्षाला.
5,000 लोक आलेले आहेत. आता परत 9 तारखेला परत 5,000 लोक येतील. हा, दोन वेळेस रेल्वे बुक केलेली आहे. आता एक ग्रामीणचे शहरी वर्ग.
मी किशोर माधवराव पाटील, माजी जिप सदस्य, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आम्ही आमदार साहेबांच्या ही पाचवी वारी आहे आणि दादा वारीला आणताना दरवेळा एक ट्रेन असायची, आत्ता 2 ट्रेन आहेत. आत्ता आम्ही 5000 भाविक आलेलो आहे. विशेष बिसलरी बाटलीपासून जेवण्यापासून सगळं सुविधा आमदार साहेब देत असतात. आमदार साहेबांचं कार्य खूपच छान आहे. आम्ही आत्ता सगळे पदाधिकारी व गोरगरीब सगळे तालुक्यातनं व खेड्यापाड्यातनं सगळी जनता आलेली आहे आणि आम्ही आज रात्री निघणार आहोत. धन्यवाद.